राज्यस्तरीय जिरेमाळी समाज उपवर युवक युवती परिचय संमेलन 2025 अमरावती येथे मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडलंय. जिरेमाळी समाज बहुउद्देशीय संस्था, अमरावती आणि अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने कांचन रिसोर्ट येथे आयोजित या संमेलनाला राज्यभरातून हजारो युवक युवती आणि पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. या संमेलनाचं उद्घाटन नांदगाव खंडेश्वरच्या नगराध्यक्षा सौ प्राप्तीताई विलासराव मारोटकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलंय. यावेळी माता सावित्री वंदनेचे सादरीकरण करण्यात आले. कार्यक्रमाला महात्मा फुले विकास मंडळाचे अध्यक्ष वसंतराव खैरनार, विविध सामाजिक, शैक्षणिक व औद्योगिक क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी विचार व्यक्त करताना सांगितलंय की बदलत्या काळात योग्य जीवनसाथीची निवड करण्यासाठी अशा परिचय संमेलनांची गरज आहे. या माध्यमातून केवळ युवक युवतींची ओळख होत नाही, तर दोन कुटुंबांमधील संवादही दृढ होतो. समाजातील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी भविष्यात माळी भवन उभारण्याची संकल्पनाही यावेळी मांडण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना वसंतराव खैरनार यांनी युवकांनी आत्मविश्वासाने पुढे जाताना संकटांना सामोरे जाण्याचा सल्ला दिलाय. अहंकार टाळून समाजासाठी योगदान देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. पुढील सत्रात उपवर युवक युवतींनी आपले शिक्षण, व्यवसाय आणि अपेक्षा मांडत स्वतःचा परिचय करून दिलाय. इंजिनियर, डॉक्टर, प्रशासकीय अधिकारी आणि व्यावसायिक युवक युवतींचा सहभाग विशेष लक्षवेधी ठरलाय. यावेळी अनुबंध या परिचय पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं असून मतदान जनजागृती मोहिमेअंतर्गत उपस्थित युवक युवतींना मतदानाची शपथ देण्यात आली आहे. उत्कृष्ट नियोजन, आदरातिथ्य आणि व्यापक सहभागामुळे हे संमेलन समाजासाठी मार्गदर्शक व प्रेरणादायी ठरलं आहे. Bureau report, RCN news.